पार्वती सुतकर. लहानपणापासून पाठ पाठच्या भावंडांची जबाबदारी सांभाळत आपण आपल्या आईचा संसार सांभाळला आणि भावंडांना शाळेत पाठवले व त्यांचे शालेय शिक्षण पूर्ण झाले. वयाच्या चौदाव्या वर्षी आपले लग्न झाले आणि एका मोठ्या कुटुंबाचा आपल्यावर भार पडला. त्या घरातली परिस्थितीही अतिशय बिकट आणि हलाखीची होती. सासरे, नवरा यांचे दारूचे व्यसन, घरातील ताण, मारहाण या सगळ्या प्रश्नासकट तीन मुली आणि एक मुलगा अशा नवीन जबाबदाऱ्या अंगावर पडल्या. पहिल्या मुलीच्या जन्मानंतर आपण जेव्हा कामा कामासाठी घराबाहेर पडायचे ठरवले तेव्हा घरातील लोकांचा, धीराचा विरोध होता, पण तो झुगारून आपल्या आयुष्याची सूत्र आपण हातात घेतली. लोकांच्या घरची धुणी भांडी केली. मोठ्या मुलीच्या अंगणवाडी शाळेजवळील महिला साक्षरता वर्गात प्रवेश घेऊन आपण साक्षरता वर्गाचे प्रमाणपत्र मिळवले. त्यानंतर मुलीच्या अभ्यासात आपला सह सक्रिय सहभाग असायचा. मुली मोठ्या होत असताना घरातील प्रश्नाबरोबर आपण कामातील चढती कमान ठेवत आपण S N Joshi socialist foundation येथे सफाई कामगार म्हणून कामाला लागला. त्या संस्थेकडून आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी वेगवेगळ्या स्रोतातून मदत मिळाली आणि <clears throat> आज आपल्या तीनही मुली उच्च शिक्षित आहेत आणि मुलगा दहावीनंतर I T I क्षेत्रात शिकत आहे. शिक्षण आहे तर सर्व आहे असा ध्यास घेऊन आपण आपल्या आयुष्यातील खडतर प्रवास सुकर केला. यासाठी आम्ही आपला सन्मान करत आहोत. आपल्याला पुढील वाटचालीस सदिच्छा.
पार्वती सुतकर या आपल्या मैत्रीण मी त्यांना शेवटी विचारते, याचा अर्थ अजिबातच त्यांचं काम कमी महत्त्वाचं नाही आहे, त्यांचा सुद्धा लढा आहे त्यांच्या आयुष्याचा. आणि त्यांनी शिक्षणासाठी स्वतःला जी त्यांनी लढ लढल्या आहेत किंवा त्यांनी जी जिद्द धरली की मी शिकणार, तर त्याबद्दल त्यांनी थोडंसं सांगावं थोडक्यात.
लग्न झाल्यानंतर मला काहीच माहीत नव्हतं. अ क म हे कशाला म्हणतात हेही माहीत नव्हतं मला. मला असं वाटलं की दुसरं माझ्या छोट्या छोट्या दी चुलत नणंद दिरं शिकत होती, त्या मुलं कॉर्पोरेशनच्या शाळेत होती. मुलांना सोडायला गेलं की कळायचं मला की तिथे त्या मुलांना शिकवत नाही सा ह्याच्यामध्ये मुलं नापास व्हायला लागले कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये, दिरं ते चुलत दिरं नंदा. त्याच्यानंतर कळलं की ते काय शिकतात हे पण मला माहीत नव्हतं. मी जायचे कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये. त्याच्यानंतर मला कळलं की माझ्या मला मोठी मुलगी झाली, त्र्या माझं लग्न झालं त्र्याण्णव साली, पंच्याण्णव साली मुलगी झाली. त्याच्यानंतर माझ्या मुलीला चांगल्या शाळेत टाकायचं होतं, पण खूप लांबची शाळा मला झेपत नव्हती, माझ्याकडे पैसे नव्हते. म्हणून मी प्रयत्न केला की साने गुरुजी शाळेमध्ये रावसाहेब पटवर्धन आपली शाळा जवळ आहे घराच्या, किती मुलीला मी आणू शकते सोडू शकते, म्हणून घरातल्यांनी सांगितलं की तू काम करायचं नाही, धुणं भांडे. मी बदलीचे चोरून चोरून काम करायचे घराच्या बाहेर. सासरे माझे नाही जायचं कामाला, त्यांना आवडत नव्हते, संशयित होते असे, म्हणून खूप दिसायला चांगली सुंदर आहे, बाहेर लोक गेले की असं शिकवती, नवरा दारुडी म्हणून सोडून दे म्हणती, हा विचार त्यांच्या मनामध्ये होता. मग मी त्यांना त्यांच्या दिरांना सांगितलं, तुम्ही माझ्या मुलींना शिकवणार का, मला माझे पाहिजे तितके पैसे देणार का, मला मी शिकलेली नाही पण माझ्या मुली शिकल्या पाहिजे. हे मला नंतर ना मला कळलं की आपण पण शिकलं पाहिजे. म्हणून मला दुसरी मुलगी झाल्यानंतर दिवस होते खूप बायकांच्या मागे जाऊन बसायचे शिकायला, लाज वाटायची मला की, पण मला खूप इच्छा होती की शिकलं पाहिजे, मला थोडं तरी वाचता आलं पाहिजे. म्हणून मी पहिली दुसरी पुस्तक पूर्ण केलं साक्षरता वर्गाचं. माझा कार्यक्रम ठेवला वस्तीमध्ये, मला साक्षरता वर्गातून मला सर्टिफिकेट मिळालं कॉर्पोरेशनतर्फे. मग मला मोठ्या मुलीचं मला शिक्षण मला कळायला लागलं, मग काय असं मी अभ्यास लिहून रावसाहेब पटवर्धनमधनं मी जाऊन अभ्यास लिहून आणायचे पहिली दुसरीपर्यंत. आता दोघी तिन्ही मुली ग्रॅज्युएशन झाल्या, दोन्ही त्यांचे त्यांच्या पायावर उभे आहेत, अकाउंटचं करतायत मोठी मुलगी, दोन्ही मुली आल्या.
मला खूप छान
कॉर्पोरेट राहुल सर आणि एस एम जोशी तिथे आले, त्याच्यानंतर खूप काही मला शिकायला मिळालं. खूप सरांकडनं मी खूप शिकले, सगळ्यांनी मदत केली आजपर्यंत, त्यांच्या आशीर्वादाने आहे. तन्नू सर, राहुल सर, वारे सरांपासून मी आलेले वारे. धन्यवाद सगळ्यांचे, आभार.
तुमची जिद्द शिक्षणाची आणि त्याच्यातून तुम्ही स्वतः पण घडलात आणि तुमचं आयुष्य घडवलं.
दूध ज्ञान ते पाजिले गर्भ यातना सोसून, येल मांडवाला जाई ज्ञान चांदण पिऊन. हरण चालली कळपात कशी निर्भय तोऱ्यात स्वाभिमानाची गौब आत्ममान पांघरून. साऊ पेट.